नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या प्रश्नांचं उत्तर हे कमेंटमध्ये देणं म्हणजेच रिटर्नमध्ये देणं हे खूप अवघड आहे, कारण खूप साऱ्या कमेंट ह्या डेली पडत आहेत. त्यामुळे आपण हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पोस्ट करीत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना ही सेम अडचण असेल त्यांनी मी सांगितलेल्या प्रश्नाचं उत्तर हे स्वतःसाठी सुद्धा लागू करू शकता आणि तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना ही अडचणी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला असेच अपडेट वेळच्या वेळी प्राप्त होतील. तर पहिला प्रश्न घेऊया प्रियंका मॅमचा की मॅम, मी जुलैमध्ये नॉन क्रिमिलेअर काढले आहे आणि मी SCBC मध्ये आहे, तर मला पुन्हा नॉन क्रिमिलेअर काढावे लागेल का? प्लीज रिप्लाय म्हटलेलं आहे त्यांनी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवारांनी अगोदर नॉन क्रिमिलेअर काढलं होतं आणि सध्या त्यांच्या नॉन क्रिमिलेअरचा फॉर्मॅट जो आज डिक्लेअर झालेला आहे GR नुसार, पहा इथे तुम्हाला नॉन क्रिमिलेअरचा फॉर्मॅट दिसून येईल. यामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की कशा पद्धतीचं तुमचं नॉन क्रिमिलेअर असायला हवं आणि यामध्ये तुम्हाला SCBC असा उल्लेख असणं गरजेचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता SCBC असा उल्लेख असणं इथे गरजेचं आहे आणि जर तुमचा असा उल्लेख नसेल SCBC म्हणून तर ते चालणार नाही. त्यामुळे जर तुम्ही जुलैमध्ये काढलेल्या सर्टिफिकेटमध्ये SCBC असा उल्लेख अर्थातच नसणार आहे, कारण आताच नवीन नॉन क्रिमिलेअर आलेला आहे आणि त्याचा फॉर्मॅटसुद्धा आलेला आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांनी मागे काढलेला होता नॉन क्रिमिलेअर त्यांना आता परत नॉन क्रिमिलेअर काढावं लागणार आहे. रुपाली मॅमचा पुढचा प्रश्न पहा, SCBC महिलांनी मग महिला आरक्षण सर्टिफिकेट काढले नाही तरी चालेल का? तर आता तुम्हाला इथे महत्त्वपूर्ण बाब मी क्लिअर करून टाकते की SCBC मध्ये तुम्ही मोडतायत SCBC महिला म्हणून आणि जर तुमच्याकडे जर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट तुम्हाला निघत असेल तर तुम्ही ओपन महिलाच्या जागेमध्ये सुद्धा ग्राह्य धरलं जातं, त्यामुळे तुम्हाला वेगळं महिला आरक्षणचं सर्टिफिकेट काढण्याची गरज नाही आहे. आणि ज्या जनरल कॅटेगरीमधल्या महिला आहेत त्यांना मात्र महिला आरक्षण सर्टिफिकेट हे काढणं गरजेचं आहे. त्यानंतर सेम प्रश्न आहे ज्याच्यावर मी व्हिडिओ टाकलेला आहे पूजा मॅडमचा, प्लीज करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता. आणि नंतर समृद्धी मॅमनी म्हटलंय की D.Ed आणि B.Ed आहेत, MA M.Ed आहे आणि शिक्षणसुद्धा चांगलं आहे आणि SC महिला असून TET second pass out आहेत आणि टेट मार्क्समध्ये 124 मार्क असून माझी निवड होईल का असं त्या म्हणत आहेत. तर तुमची SC कॅटेगरीनुसार 124 मार्क्स हे चांगले मार्क्स आहेत, त्यामुळे मला तरी वाटतं की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस आहेत. आणि जास्त करून तुम्हाला 6 ते 8 करता तुम्ही अप्लाय करा, कारण तुम्हाला निवड जी होईल त्याचे चान्सेस चांगले असल्यामुळेही आणि तुमचा 1 ते 5 पेक्षा 6 ते 8चा स्केल हा जास्त असतो, त्यामुळे तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशनला सुद्धा फार मदत होईल. आणि त्यानंतर आपण येणाऱ्या याच्यामध्ये म्हणजेच ऑफिशियल नोटिफिकेशनचा डिटेल अभ्यास अजून करूयात आणि त्या अनुषंगाने सुद्धा तुम्ही कसा क्रम निवडायला हवा ह्यासाठी सुद्धा अधिक माहिती देऊयात. ओके, तोपर्यंत थोडंसं वाट पहा. त्यामध्ये वैशाली कंजाले मॅम म्हणतात की मॅडम मी लॉग इन केलेलं तरी लॉग इन करू शकते का? ज्या विद्यार्थ्यांनी लॉग इन ऑलरेडी केलेलं होतं परंतु त्यांचा अजूनही ड्राफ्ट कॉपी आहे आणि त्यांनी सर्टिफाईड कॉपी केलेली नाही आहे, त्यांच्यासाठी नवीन टाइम टेबल आलेला आहे 8 ते 11च्या दरम्यान. मी परत परत ते सांगत आहे कारण तुम्हाला परत संधी मिळणार नाही आणि जर पुढे येणारी शिक्षक भरती आहे आणि तुमची ड्राफ्ट कॉपीच राहिली 11 तारखेच्या नंतर सुद्धा तर तुम्हाला कोणत्याही प्रकारे शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट करून घेतले जाणार नाहीये. त्यामुळे कृपया करून तुम्ही लवकरात लवकर तुमचा सर्टिफिकेट हे सेल्फ सर्टिफाईड करून तुमच्या नॉन क्रिमिलेयरची इन्फॉर्मेशन तसेच सगळ्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन ह्या व्यवस्थित आहेत का हे पाहून घ्यावं, ही नम्र विनंती. त्यानंतर जुलै 2018ला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट काढले अमृता मॅमनी, तर SEBC साठी नवीन नॉन क्रिमिलेयर काढावे लागेल का? तर मॅम नवीन जो शासन निर्णय आहे त्याच्यानुसार जो नॉन क्रिमिलेयरचा नमुना आहे त्यामध्ये तुम्हाला आताच थोड्या वेळाखाली हीच माहिती मी सांगितलेली आहे, कृपया तुम्ही ती माहिती पाहून घ्या. त्यानंतर प्रिया मॅम म्हणतात की SEBC साठी इन्कम 8 लाखाच्या आत दाखवायचे का नॉन क्रिमिलेयरसाठी? तर तुम्हाला इन्कम 8 लाखाच्या आत तुमचं असलं पाहिजे तरच तुम्हाला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट मिळेल, तरच तुम्ही नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेटसाठी यस करा. कारण काही महिला ह्या सध्या नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट मिळावं म्हणून यस करतील आणि त्यांचं उत्पन्न जर 8 लाखाच्या वर जात असेल तर कृपया करून तुम्ही नॉन क्रिमिलेयरला यस करू नका, नाहीतर उद्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट जर नाही मिळालं तर तुम्हाला ना ह्या कॅटेगरीमध्ये धरतील SEBC मध्ये ना ओपनमध्ये तुम्हाला रद्दबातल ठरवतील. त्यामुळे माहिती फिलअप करताना योग्य आणि अचूक माहितीच भरा. काही उमेदवारांनी मला सांगितलं की SEBC मध्ये प्रवर्गाची नोंद केली आहे आणि त्यांना आता सर्टिफिकेट मिळत नाहीये, तर कृपया करून तसे करू नका. ज्यांना SEBC सर्टिफिकेटमध्ये नोंद करायचं आहे आणि ज्यांना सर्टिफिकेट मिळतंय त्यांनीच नोंद करा, उगाच नोंद करून तुम्ही बाद ठरू जाऊ शकाल. त्यामुळे जर ओपनमधून जाणार असाल तर ओपनमधून तरी ॲटलिस्ट तुमचा फॉर्म हा राहील. हाच प्रश्न खूप जणांनी विचारला आणि आपण त्याचं कन्फ्युजन क्लिअर केलेलं आहे. आता प्रश्न पुन्हा मनीषा मॅमचा सुद्धा, म्हणजे मॅडम माझं नॉन क्रिमिलेयर आता ओपन फिमेलसाठी काढलं होतं पण आता मी SEBC आरक्षण घेऊ शकते, मग त्यामुळे तुम्हाला नॉन क्रिमिलेयर काढायचं आहे परत, त्यासाठी आपण तो लेटेस्ट व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलेला आहे, कृपया तो पाहून घ्या मॅम, त्यामध्ये पूर्ण डिटेल्स मी सांगितलेले आहेत. आणि इथे सुद्धा 1004 म्हणजे म्हणतात की रवी सर म्हणतात की आता पुढच्या उमेदवारांना संधी मिळेल का आणि लवकर माहिती द्या म्हणतात, परंतु जो पवित्र पोर्टलचं टाइम टेबल आहे ते सातत्याने बदलत आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि सारखा प्रत्येक याच्यावर व्हिडिओ बनवणं सुद्धा एक वेगळंच वाटायला लागेल, कारण खूप जणांना नोटिफिकेशन जातं आणि मग बरेच जणांनी ऑलरेडी केलेलं आहे आणि तुमची माहिती ही वारंवार वारंवार पोस्ट करणं हे त्यांना त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे तुम्ही एक काम करू शकता, पवित्र पोर्टलच्या ऑफिशियल साईटला रेग्युलर व्हिजिट करत राहा. त्यामध्ये पोर्टलमध्ये जो टाइमटेबल चेंजेस येतो त्या अनुषंगाने तुम्हाला माहितीही फिलअप करण्यास मदत होईल आणि महत्त्वाचा मोठा बिग अपडेट असेल तर आपण नक्की शेअर करणार आहोत. त्यामध्ये कुंडलिक सरांनी म्हटलेला प्रश्न घेऊया. तर माझी नियुक्ती 5वी ते 10वी माध्यमिक शाळेमध्ये 11/2/2013 रोजी करण्यात आलेली आहे, तर मला TET द्यावी लागेल का? 11/2/2013चा म्हणतायत त्यांनी आणि TETची एक्झाम ही मला वाटतं डिसेंबरमध्ये झालेली आहे 2013मध्ये आणि त्यांना सर्टिफिकेट ऑफ पासिंग जे 2014 पासून आलेला आहे, त्यामुळे 11/2/2013 वाल्यांना परत TET देण्याची गरज नाही आहे. तरीसुद्धा तुम्हाला TET certificate उत्तीर्णतेची जी संधी गणना आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या सध्या सेवेमध्ये आहे त्यांच्यासाठी आपण शासन निर्णयाच्या जो प्लेलिस्ट आहे त्याचा आधार तुम्ही घ्या आणि त्यामध्ये सगळी माहिती मी शेअर केलेली आहे. कृपया करून सर तुम्ही ती माहितीही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला हे सगळं माहिती ही क्लिअर होईल आणि तुमच्याकडे शासन निर्णय सुद्धा असेल ॲज अ प्रूफ म्हणून तुम्हाला उद्या कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरिता. त्यानंतर BA B.Ed म्हणतात, तर माझे फक्त HSC D.Ed झाले, BA B.Ed नाहीये, तर मला 6 ते 8चा पेपर देता येईल का? हो, तुम्हाला BA B.Ed वरून 6 ते 8चा पेपर देता येईल येणाऱ्या एक्झाममध्ये. ज्यांचं फक्त ग्रॅज्युएशन आहे त्यांना सुद्धा देता येतं, ग्रॅज्युएशनवाले आता ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेणारे आहेत त्यांना सुद्धा देता येते ही एक्झाम. परंतु तुमचं जेव्हा सिलेक्शन होत असतं तेव्हा तुमच्या ग्रॅज्युएशन प्लस तुम्हाला D.Ed किंवा B.Ed असं पास असलं पाहिजे 6वी ते 8वीच्या पदाकरिता. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे ही. त्यानंतर काही जण म्हणतात पवित्र पोर्टलची साईट ओपन होत नाहीये, तर कृपया आता या साईटचा जो एरर प्रॉब्लेम आहे, सर्व्हर प्रॉब्लेम आहे, त्याला मी तरी सध्या तरी काही करू शकत नाहीये. तरीसुद्धा तुम्हाला रेग्युलरली टाइमटेबल अपडेट राहावं लागेल, सारखं व्हिजिट करावं लागेल आणि तुम्हाला ट्रायसुद्धा करत राहावं लागेल, कारण 8 ते 11चा शेवटचा टायमिंग टेबल आहे. त्यानंतर तुम्हाला जर संधी मिळवायची म्हणजे तुम्ही सगळ्या शिक्षक भरतीसाठी प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांच्या आनंदावर विरजण घालण्याचं काम करत आहे. त्यामुळे कृपया करून परत परत तेच करू नका, आता तुमची माहिती फिलअप करून घ्या. त्यानंतर आता पुढची माहिती घेऊया आपण. काय म्हटलेलं आहे की मॅम माझ्या फॉर्मच्या फर्स्ट पेजवर स्टॅम्प व वॉटरमार्क आहे, नाही वॉटरमार्क नाही, पण तिथे ड्राफ्ट कॉपी असेही लिहून नाहीये आणि लास्ट पेजवर सर्टिफाईड असे लिहून आहे, तर त्याचा अर्थ काय प्लीज कळवा म्हणतायत. तर सर तुम्ही एक काम करा की NICच्या ऑफिशियल साईटला फोन करा किंवा मग तुम्ही त्यांच्या ईमेलवर तुमचा नंबर आणि हा जी प्रिंट आहे ते ऑफिशियली तुम्ही तिथे तक्रार नोंदवा की अशा पद्धतीने तुम्ही एक प्रिंट मला सर्टिफाईड दिलेली आहे, पण सर्टिफाईड दिलेली असल्यामुळे आणि त्यामध्ये तुम्ही मला नेमकं कळवा म्हणा की माझा फॉर्म हा सर्टिफाईड आहे किंवा ड्राफ्ट कॉपी आहे, कारण तुम्ही जर अशी तक्रार केली तर त्याचा तुम्हाला ऑफिशियल पुरावा असतो आणि त्यांना त्यांचं आन्सरही करावं लागतं. आणि जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी असाल तर EO कडे जाऊन तुम्ही ही तक्रार लेखी स्वरूपात सुद्धा नोंदवू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्ही पावले उचलावीच लागतील, कारण तुमचा हा सर्टिफिकेट टोटली ड्राफ्ट पण म्हणता येत नाही आणि टोटली सर्टिफाईड पण मला सांगता येणार नाही, कारण ती सर्व माहिती ही पवित्र पोर्टलच्या साईटवर असते, त्यांच्याकडे असते आणि ते नंबर वाईज सांगू शकतात आणि आपल्याला ते माहिती देत नाहीत ज्या दुसऱ्याच्या नंबरची, त्यामुळे तुम्हाला ते स्वतःच काढावे लागेल. ओके, मग आता पुढचा प्रश्न घेऊया. पंकज शिंदे सरांनी म्हटलंय ओपन मधून फॉर्म भरलेला आहे पण मला OBC करायचंय, तर आता नाही चेंज करता येणार, आता कास्टमध्ये काही केलं तरी तुम्हाला चेंज करता येत नाही. अश्विनी पाटील मॅम म्हणल्यात 11वी ते 12वीसाठी टेट पास आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट B.Ed ही एलिजिबिलिटी चालेल का? तर तुम्हाला हो चालेल ही एलिजिबिलिटी. त्यानंतर पेपर किशोर सरांचा पेपर 2-1 साठी पात्र आहे का, हा मोठा वाद चालू आहे. सध्या आपण या वादावर कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देणं म्हणजे दोन्हीकडून वाद लावून देण्यासारखं आहे, त्यामुळे थोडा वेट करा. आता या वादावर शासन तोडगा काढेल की नेमकं काय होईल ते. आता महत्त्वपूर्ण माहिती बलू मोहलकर सरांनी विचारले, thank you म्हटलंय त्यांनी. Thank you sir, तुम्ही पण एवढं चांगलं इन्फॉर्मेशन पाहता आणि त्याचं रिप्लायसुद्धा करता, हे सुद्धा आमच्यासाठी आनंददायीच आहे. माझ्या मिसला म्हणतात ते टेट 118 मार्क आहेत, BA D.Ed आहे, TET paper first pass आहेत, कास्ट OBC आहे. तर मला तर माझ्या ज्या गुणवत्ता यादी आहे त्यानुसार तुमचा 118 म्हटलं तर तुम्ही 20,000 जे वरून जरी धरले टोटल कॅन्डिडेट तरी मध्ये सुद्धा तुम्ही 20,000च्या आतमध्ये येता. त्यामुळे मला तर जी माहिती आहे त्यानुसार TET paper first pass out असलेल्या विद्यार्थ्यांच्या ह्याच्यानुसार सुद्धा चान्सेस आहे, तरी सुद्धा तुम्हाला सिलेक्शन करतानाचा विचार हा व्यवस्थित करावा लागेल की OBC महिलाच्या जागा कुठे आहेत आणि त्या अनुषंगाने माहिती फिलअप करावी लागेल, कारण वरचे उमेदवार ज्यांचे मार्क जास्त आहेत त्यांच्या अनुषंगाने सुद्धा तुम्हाला विचार करून 20 शाळा पसंतीक्रम हा भरावा लागणार आहे, त्यावर सुद्धा बरीच गोष्टी या अवलंबून आहेत. तर किरण पठारे सरांनी म्हणले मॅडम शिक्षक भरतीमध्ये अनाथांसाठी आरक्षण आहे का? हो सर आहे, मी फॉर्म भरताना त्यात या पर्याय नव्हता, मला 128 मार्क आहेत. हो सर हो, अनाथांचा आरक्षणचा पर्याय जर नव्हता म्हणताय तर तुम्ही ते हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये म्हणजे चेक केलं होतं का की हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये त्यांनी तो पर्याय दिला होता का ऑर्फनेज म्हणून? पण माझ्या माहितीस तो ऑर्फनेज म्हणून त्यांनी पर्याय दिलेला होता जो तुम्ही हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये निवडायचा होता. मग ते जर निवडला असेल तर तुम्हाला ते 1% आरक्षणाचा फायदा घेऊ शकता, पण जर तुम्ही पर्यायच निवडला नसेल तर मात्र त्यांनी त्याच्यामध्ये तुमचा विचार करणार नाहीत.
सॉरी टू से you, पण जे फॉर्म भरताना तुम्ही माहिती फिलअप करता त्यावरूनच तुमचा विचार हा करत असतात आणि त्यानंतरच त्या कागदपत्राची माहिती ते मागत असतात. त्यामुळे तुम्हाला फॉर्म भरतानाच ही माहिती व्यवस्थितरित्या फिलअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा प्रश्न काय आहे, शैलजा प्रभात मॅम म्हणतात माझं SCBC log in होतच नाहीये, काय करावं? 2-3ला लॉग इन होतच नव्हते. आता सर्व्हर प्रॉब्लेम आहे, रेग्युलर व्हिजिट करा पवित्र पोर्टलला, दुसरा काहीच पर्याय नाहीये आपल्यावर. आता महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी ह्या अभ्यास करणं तेवढंच गरजेचं आहे. अमोल सर म्हणतात मी प्रयोगशाळा सहाय्यकसाठी फॉर्म भरला आहे, शिक्षण जास्त आहे, BCom, MCom, MBA, MSc IT, English Marathi typing, तर मला शैक्षणिक अर्हता 50 गुणमध्ये किती मार्क पडतील? सर यांनी शैक्षणिक अर्हता 50 गुणांचं डिफरन्शिएशन केलेलं नाहीये, परंतु तुमचं शिक्षण जास्त आहे याचा अर्थच तुम्हाला 50 गुणांपैकी जास्तीत जास्त मार्क्स हे मिळतात. त्यामुळे तुम्हाला ह्या बरोबरच 35 गुणांची परीक्षा सुद्धा द्यायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला आदिवासी विकास विभागासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती माहिती असलं पाहिजे, म्हणजेच आदिवासीची संवेदनशीलता आणि त्याचबरोबर तुम्हाला कल आणि बुद्धिमापनाचा अभ्यास आणि सामान्य ज्ञान हे सुद्धा अभ्यासायचं आहे. तर तुम्हाला आपल्या या साईटवर म्हणजेच आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही यावर महत्त्वपूर्ण माहिती आदिवासी विकास संवेदनशीलताची प्लेलिस्ट आहे, त्याचबरोबर आदिवासी कल व बुद्धिमापन चाचणीची सुद्धा प्लेलिस्ट आहे, त्याचा आधार घ्या, अधिकाधिक अभ्यास करा, 35 गुणांपैकी जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करा. नीता कापगडे मॅम म्हणतात मॅम माझं MSc B.Ed झाले, टेटमध्ये 122 मार्क आहेत, 9 ते 12 साठी चान्स आहे का? तर मला जे माहिती आहे त्यानुसार कसं विद्यार्थी मित्रांनी जे जास्तीत जास्त मार्क्सवाले विद्यार्थी आहेत त्यांचं कॉम्पिटिशन हे सध्या म्हणजे सध्या जाहिराती ZP आणि खाजगी संस्था यामध्ये पहिली ZPची येणार आहे आणि ZPमध्ये जास्तीत जास्त जास्त मार्कवाले उमेदवार तिकडे अप्लाय करून फॉर्म सिलेक्ट जॉबसाठी करणार. जर अशा पद्धतीनेच प्रोसेस आली तर 9 ते 12 साठी 122 मार्क हे इनफ आहेत असं मला वाटतं, परंतु हे बऱ्याच प्रमाणात मॅम येणाऱ्या व्हॅकन्सीवर पण आहे, तर थोडंसं वाट पाहूयात आपण त्याच्यावर नेमकं काय होतंय. तर महत्त्वाचा पुढचा प्रश्न कैलास सरांचा, फॉर्म रिजेक्ट झालेले कॅन्डिडेट कशामुळे रिजेक्ट झालेत? तर त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला नाही, त्यांनी फॉर्म सर्टिफाईड करायचा राहिलेला आहे. फॉर्म सर्टिफाईड करायच्या टॅबवर क्लिक केलेला नाही आहे आणि तिथून पुढे प्रिंट काढायची होती, त्यांनी अगोदरच प्रिंट काढलेली आहे. त्यामुळे त्यांच्या या सगळ्या महत्त्वाच्या अडचणी ज्या त्यांना फॉलो कराव्या लागल्यात फक्त त्यामुळेच करावे लागत आहेत. त्यानंतर अतुल राठोड सरांनी प्रश्न, 118 मार्क आहेत, इंग्लिश सब्जेक्ट आहे, TET pass आहे, चान्स आहे का? VJA caste आहेत, 118 मार्क VJA कास्टनुसार बऱ्यापैकीच म्हणजे चांगले मार्क आहेत, तरी सुद्धा थोडंसं आपण वाट पाहूया, ऑफिशियल नोटिफिकेशन येऊ देऊया, त्यानुसार आपण महत्त्वपूर्ण प्रश्नांचा समावेश हा करूयात. त्यानंतर सीमा कदम मॅम म्हणतात BSc B.Ed आहे पण TET exam failed, exam दिली आहे पण पास नाहीये.
तर 9 ते 10 साठी पवित्र पोर्टलवर नोंदणी करू शकते का? तुम्ही अगोदर फॉर्म भरताना जर 9 ते 10चा सुद्धा उल्लेख केलेला असेल तर तुम्हाला तिथे विचार करतील, पण जर तुम्ही 9 ते 10चा उल्लेख केलेला नाहीये तर मात्र ही गोष्ट अवघड आहे. माहिती पुस्तिकेचा संदर्भ घ्यावा लागेल की तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये ते घेऊ शकतात का, परंतु जे अगोदरची माहिती आहे त्या अनुषंगाने तर तुम्हाला ते घेणार नाहीये जर तुम्ही नोंद केली नसेल 9 ते 10 वर्गाच्या म्हणजे फॉर्म फिलअप करण्याकरिता. आता एकलव्य शाळेचं सुद्धा माहिती ही सध्या माहीत नाहीये, त्याची माहिती काढण्याचा प्रयत्न काढलाय, परंतु यावर कोणत्याही स्वरूपाची माहिती ही उपलब्ध होत नाहीये, त्यामुळे थोडासा वेळ लागेल त्याविषयीची माहितीही काढण्याकरिता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत जे महत्त्वाच्या वरच्या कमेंट्स होत्या त्या सगळ्या कमेंट्स मी घेतलेल्या आहेत. आता यामध्ये तुम्हाला ज्या तुमच्या कमेंट्स आहेत आणि खाली म्हणजे कसं होतं, यूट्यूबवर तुम्ही माहिती जेव्हा पोस्ट करता ते कमेंट्स वरच्या ज्या येतात ते वरवर दाखवल्या जातात आणि ज्या खालच्या कमेंट रिप्लाय करायच्या राहिलेल्या असतात त्या पूर्ण खाली निघून जातात आणि त्या शोधत बसणे आणि वर सुद्धा येणं हे खूप वेळ लागतं. त्यामुळे आता ज्या उमेदवारांचे प्रश्न मी यामध्ये समाविष्ट केले नाहीत त्यांनी आता नव्याने परत कमेंट करा, कारण त्यानंतर त्या वर येतात आणि त्याच्यावर सुद्धा आपण माहिती लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.